नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने मेतकूट कसं करायचं ते. कढई लोखंडाची आहे, गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी हरभरा डाळ घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवून लालसर भाजायचे. हरभरा डाळ आता भाजलेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर अर्ध वाटी गहू घ्यायचे. गॅस बारीक ठेवून लालसर भाजायचे. गहू भाजल्यानंतर मोठे होतात. गहूसुद्धा फुगलेले आहेत आणि भाजून झालेत, काढूया. त्याच्यानंतर अर्ध वाटी उडीद डाळ घ्यायची आहे, भाजून घेऊया. उडीद डाळ आता थोडं भाजलेलं आहे, कलरसुद्धा बदललेला आहे. याच्यामध्ये अर्ध वाटी याच्यामध्ये अर्धा वाटी तांदूळ घालूया, मिक्स करून घेऊया. अर्ध वाटी फुटाणे घ्यायचे. हे एकत्रच भाजूया, कारण की सुट्टे सुट्टे भाजत गेले तर ते करपतात. धने घ्यायचे आहेत अर्ध दोन चमचा धने घातलेत, मिक्स करून घेऊया. हे सर्व भाजलेलं आहे, काढून घेऊया. एक चमचा मेथी घेऊया, एक छोटा चमचा जिरे घ्यायचे, खडा हिंग घ्यायचे आवडीनुसार किंवा दोन तुकडे घेतलेले आहेत. सुकलेल्या सात आठ मिरच्या घ्यायच्या आणि भाजूया. आता भाजलेलं आहे, गॅस बंद करून आपण काढून घेऊया. ते हळद पावडर घालते, याच्याऐवजी आपण हळकूनसुद्धा घालू शकतो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून, थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये बारीक करून घालायचं आहे, नाहीतर मग छोट्या घरगुती गिरणीमध्ये सुद्धा दळून आणलं तरी चालतं. हे सर्व दिनस आता बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, बारीक झालेलं आहे. आपण एका चाळणीमध्ये घालून घेऊया. चाळून घेऊया. हे चाळून राहिलेलं परत एकदा आपण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. हे तयार झालेलं आहे मेतकूटची रेसिपी. हे मेतकूटची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.